छत्रपती संभाजीनगर उत्तर ग्रामीणच्या भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी ऐश्वर्या अभिषेक गाडेकर यांची निवड करण्यात आली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर उत्तर ग्रामीणची जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे. फुलंब्री तालुक्यातील गिरसावळी येथील ऐश्वर्या अभिषेक गाडेकर या जातेगाव गणातून माजी पंचायत समिती सदस्या राहिल्या आहेत. तसेच पक्ष संघटनेत त्यांनी भाजप जिल्हा सरचिटणीस, भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष या पदावरही काम केलंय. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फुलंब्री विधानसभा क्षेत्रासाठी अशासकीय सदस्य म्हणून त्या कार्यरत आहे. लोकप्रतिनिधी आणि पक्ष संघटनेत पदावर असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात पक्षवाढीसाठी योगदान दिलंय. तसंच विविध आंदोलने, सरकारी कल्याणकारी योजनांची जनजागृती, पक्षाची विचारधारा पोहोचवणं, महिला सक्षमीकरणासाठी आलेल्या योजना महिलांपर्यंत पोहोचवणं ही सर्व कामं करण्यासाठी ऐश्वर्या गाडेकर यांचा नेहमीच पुढाकार असतो. ऐश्वर्या गाडेकर यांच्या महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष पदाचा पदभार उल्लेखनीय राहिला होता. त्यामुळे भाजपनं त्यांना महिला मोर्चाच्या अध्यक्ष पदाची जबाबदारी दिल्याचंही बोललं जात आहे. या निवडणीनंतर फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा विद्यमान राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार अनुराधाताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट आदींसह जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, नागरिक यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.